विद्यार्थी मित्रांनो, आपण N M S ची परीक्षा देत असाल तर गणित या विषयासाठी एकूण वीस प्रश्न विचारले जातात. यामध्ये एकूण गणिताचे सतरा घटक आहेत. तर सतरा घटकावर नेमकं कशी प्रश्न असणार आहेत, परिमेय आणि अपरिमेय संख्या या चॅप्टरवर परीक्षेत येणारी महत्त्वाची प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण लगेच पाहूयात.
Genius math channel पाहणाऱ्या सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करून घ्या, कारण स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास N M S साठी जे विद्यार्थी N M S ची परीक्षा देत आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी जीनियस मॅथ पब्लिकेशनचं N M S मार्गदर्शिका खरेदी केलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांनी N M S ची मार्गदर्शिका खरेदी केलेली आहे अशा विद्यार्थ्यासाठी या व्हिडिओमध्ये गणिताचे वीस प्रश्न चॅप्टर वाईज आपण सोडवून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, गणिताला एकूण वीस प्रश्न विचारले जातात आणि हे वीस पैकी वीस मार्क आपण घेऊ शकता. तर या मार्गदर्शिकेमध्ये मेंटल ॲबिलिटी म्हणजे मॅट या घटकाचे सर्व स्पष्टीकरण दिलेली आहेत. त्याचबरोबर सॅटमध्ये सर्व विज्ञान आणि इतिहास भूगोलचे प्रत्येक घटकावरचे सराव प्रश्न दिलेले असून गणिताचे जे एकूण एकोणीस म्हणजे एकूण सतरा चॅप्टर आहेत, तर या सतरा चॅप्टरवरचे प्रत्येक चॅप्टरवरील वीस प्रश्नाचं स्पष्टीकरण ही सिरीज आपण सुरू करणार आहोत. तर गणिताचे जर आपण चॅप्टर पाहिले, परिमेय आणि अपरिमेय संख्या, समांतर रेषा, छेदिका, घातांक, घनमूळ, त्रिकोण, शिरोलंब, मध्यगा, विस्तार सूत्रे, त्याचबरोबर बैजिक राशींचे अवयव, एक चल समीकरणे, बहुपदीचा भागाकार, चलन, सूट व कमिशन, चक्राढ व्याज, सांख्यिकी, त्रिकोण एकरूपता. तर या सर्व घटकांचं जर आपण या ठिकाणी विश्लेषण केलं तर गणितामध्ये प्रत्येक घटकावर आपण गेस प्रश्न सोडवून दिलेले आहेत, परंतु जे सरावासाठी प्रश्न दिलेले आहेत त्या सरावाच्या प्रश्नामधील प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या ठिकाणी जर आपण गणिताचा पहिला चॅप्टर पाहिला तर गणिताचा जो पहिला चॅप्टर आहे तो म्हणजे परिमेय आणि अपरिमेय संख्या. तर परिमेय आणि अपरिमेय संख्या या घटकावर वीस प्रश्न कोणते आहेत आणि हे प्रश्न नेमकं कशी सोडवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी जर आपण सुरुवातीला पाहिलं तर संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्याचबरोबर संख्या रेषा आणि त्यावरील बरेचसे प्रश्न आपण या ठिकाणी सोडवून दिलेले आहेत. तर हे सर्व आपल्या लक्षात आलं असेल. तर आता आपण या ठिकाणी सोडवून दिलेल्या प्रश्नाच्या पुढे सरावासाठी वीस प्रश्न दिलेले आहेत. तर हे सरावासाठीचे वीस प्रश्न नेमकं कोणते आहेत आणि हे प्रश्न कशी सोडवायची हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं, पहिलाच प्रश्न आहे एकोणतीस छेद तीस या संख्येची दशांश रूपातील मांडणी खालीलपैकी कोणती.
तर पहा, पहिल्या प्रश्नावरून आपल्याला हे लक्षात येतं की
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे एकोणतीस छेद तीस या संख्येची दशांश रूपातील मांडणी कोणती. आता या ठिकाणी जर आपण शून्य कट केलं तर या ठिकाणी उत्तर असं येतं पहा दोन पॉईंट नऊ भागिले तीन, आणि हा जर भागाकार आपण केला तर दोन पॉईंट नऊ भागिले तीन, तर या ठिकाणी शून्याचा भाग बसेल सुरुवातीला शून्य, पुन्हा या ठिकाणी हे शून्य, या ठिकाणी येईल हे दोन, त्यानंतर पॉईंट आणि हे नऊ असंच येणार आहे. त्यानंतर जर तीनचा भाग दिला तर तीन नम्म सत्तावीस, म्हणजे या ठिकाणी बाकी उरेल दोन. त्यानंतर पहा आता दोन उरल्यानंतर आता दोन तीन जर भाग दिला तर तीन संग अठरा, या ठिकाणी शून्य येणार आहे, तर हे अठरा पुन्हा दोन उरेल. म्हणजे आता जर आपण पुढे भाग देत राहिलो तर या ठिकाणी पुन्हा इथं शून्य घ्यावं लागेल, तीन संग अठरा, पुन्हा दोन उरेल, म्हणजे हे दोन कंटिन्यू उरत म्हणजे शिल्लक राहणार आहे बाकी, आणि पुढे हे सहा वाढणार आहे. म्हणजे थोडक्यात आपण असं लिहू शकतो शून्य पॉईंट नऊ सहा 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 हे असं वाढणार आहे, याच्याच ऐवजी शून्य पॉईंट नऊ सहाची आवृत्ती म्हणजे सहा या ठिकाणी रिपीटेड होणार आहे. म्हणजेच आपलं जे उत्तर येणार आहे ते उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, शून्य दशांश नऊ सहा बार किंवा या ठिकाणी सहाची आवृत्ती असेल. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. यानंतर दुसरा प्रश्न आहे, तर आपण या चॅप्टरमधील एकूण वीस प्रश्न सोडवून घेणार आहोत. दुसरा जो प्रश्न आहे, पुढील सत्य विधान कोणते? पुढील सत्य विधान कोणते? तर या ठिकाणी चार विधानं दिलेली आहेत. यामध्ये पहिलं जे विधान आहे पहा, प्रत्येक विधानाचा आपण या ठिकाणी तर्क वितर्क विचार करणार आहोत. वजा एक छेद दोन मोठा आहे एक छेद दोन पेक्षा. दुसरं विधान आहे वजा एक छेद दोन बरोबर आहे एक छेद दोन इतकं. तिसरं विधान आहे वजा तीन छेद दोन मोठा आहे वजा पाच छेद दोन पेक्षा. आणि चौथा आहे वजा तीन छेद दोन लहान आहे वजा पाच छेद दोन पेक्षा. तर या ठिकाणी पहा, ही ऋणसंख्या आहे आणि ही धनसंख्या आहे, तर हे ऋणसंख्या लहान असणार आहे, म्हणजे हे पहिलं विधान चुकीचं आहे. दुसऱ्या विधानामध्ये ऋण आणि धन दोन्हीही समान बरोबर दाखवले, म्हणजे हे पण चुकीचं आहे. तिसऱ्या विधानामध्ये जर आपण तिरकस गुणाकार केला किंवा छेद समान आहे ऑलरेडी, जी संख्या ऋणमध्ये लहान असते ती मोठी असते, म्हणजे हे विधान बरोबर आहे. ऋण तीन हे ऋण पाच पेक्षा मोठं असतं, कारण ऋण तीन हे उजवीकडे आहे, संख्या रेषेवर ऋण तीन उजवीकडे आहे, ऋण पाच डावीकडे आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जर ही मार्गदर्शिका असेल तर तुम्ही मार्गदर्शिका ओपन करून प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहू शकतात.
यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, या ठिकाणी तुम्हाला चार परिमेय संख्या दिलेल्या आहेत आणि या चार परिमेय संख्येमध्ये सर्वात लहान परिमेय संख्या विचारलेली आहे. तर परिमेय संख्या आहेत पाच छेद सात, बारा छेद तेरा, वजा एक छेद दोन, वजा पाच छेद चार. आता सर्वात लहानचा विचार करत असताना पाच छेद सात आणि बारा छेद तेरा या तर दोन्हीही धन संख्या आहेत, धन परिमेय संख्या. आता राहिल्या ह्या दोन संख्या, यामध्ये जर आपण वजा एक छेद दोन आणि वजा पाच छेद चारची तुलना केली तर या ठिकाणी छेद सुद्धा समान करू शकतात. म्हणजे याला जर तुम्ही दोन न गुणलं तर काय होईल, हे वजा दोन छेद चार आणि हे वजा पाच छेद चार. आता छेद समान असेल तर ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, ज्याचा लहान तो अपूर्णांक लहान. तर वजा दोन आणि वजा पाच मध्ये वजा पाच हे लहान आहे आणि वजा दोन हे मोठे आहे, म्हणजे या ठिकाणी लहान अपूर्णांकाला वजा पाच छेद चार. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार मध्ये हे उत्तर आहे वजा पाच छेद चार. तर प्रत्येक प्रश्न असा समजून घ्या, कारण यासारखेच प्रश्न एन एम एसच्या परीक्षेमध्ये येतात आणि आपण एकूण सतरा चॅप्टरवरचे प्रत्येक वीस प्रश्न या चॅनलवर स्पष्टीकरण देणार आहोत. त्यामुळे आपण ही मार्गदर्शिका वापरत असाल तर आपल्याला फायदा होईलच. नस आपल्याकडे जर ही मार्गदर्शिका नसेल तर आपण घरपोच पोस्टाने ही मार्गदर्शिका मागवू शकतात. यामध्ये बुद्धिमत्तेचे सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणे दिलेली आहेत. यानंतर पुढचा प्रश्न आहे, वर्गमुळात तेरा ही संख्या कोणत्या दोन अपूर्णांकाच्या दरम्यान येते? तर पहा, अतिशय सोपा प्रश्न आहे. वर्गमुळात तेरा. आता पहा, आपल्याला माहिती आहे वर्गमुळात तेराचा आपल्याला वर्गमूळ डायरेक्ट काढता येत नाही. तर ही एक सोपी पद्धत कशी आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आपल्याला वर्गमुळात नऊचं वर्गमूळ माहिती आहे किती आहे, तीन. वर्गमुळात सोळाचं वर्गमूळ किती आहे, चार. आता वर्गमुळात तेरा ही संख्या नऊ आणि सोळाच्या दरम्यान आहे, म्हणजे वर्गमुळात तेरा ही या नऊ आणि सोळाच्या दरम्यान आहे. नऊचं वर्गमूळ तीन आहे, सोळाचं वर्गमूळ चार आहे, म्हणजे तेराचं वर्गमूळ तीन व चारच्या दरम्यान असेल, in between three and four. So correct answer option number three. यानंतर पुढील प्रश्न, या ठिकाणी एक संख्या रेषा दिली आहे आणि संख्या रेषेमध्ये ए बिंदूचा निर्देशक आपल्याला शोधायचा आहे. तर ए या ठिकाणी दिसतो तुम्हाला. तर आता आपण एक आणि दोन मध्ये म्हणजे हे एक युनिट आहे, यामध्ये एकूण किती पार्ट आहेत ते पाहूयात आपण. तर एक आणि दोन मध्ये हा एक दोन तीन चार पार्ट आहेत, म्हणजे छेदामध्ये चार असणार आहे हे निश्चित आहे. अंश किती असणार, तर या शून्यपासून एक पर्यंतचे अंश मोजायचे आहेत आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे सहा छेद चार. आता सहा छेद चार ऑप्शन इथं पर्यायामध्ये आहे का हे आपण पाहू शकतात.
तर या ठिकाणी सहा छेद चार ऑप्शन नाही, म्हणजे या ठिकाणी थोडी मिसप्रिंट आहे. तर या प्रश्नाचं उत्तर येतं सहा छेद चार. यानंतर पुढील प्रश्न, पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते आहे? पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते आहे? आणि या ठिकाणी पहा, सर्व नैसर्गिक संख्या पूर्ण संख्या असतात, सर्व परिमेय संख्या अपरिमेय संख्या असतात, सर्व पूर्ण संख्या पूर्णांक संख्या असतात, सर्व पूर्ण संख्या परिमेय संख्या असतात. तर या ठिकाणी आपण एक छोटासा चार्ट ड्रॉ करूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल. तर पहा, नैसर्गिक संख्येची किंवा संख्येची जर सुरुवात पाहिली आपण तर सुरुवातीला नैसर्गिक संख्या, त्यानंतर शून्याचा शोध लागला आणि संख्या पूर्ण झाल्या, त्यानंतर प्लस मायनस ऋण संख्या सर्वच पूर्णांक संख्या, त्यानंतर परिमेय आणि अपरिमेय सेपरेट आहे खरं तर या ठिकाणी, म्हणजे याचाच भाग जर आपण अपरिमेय असं लिहू शकतो. आणि यानंतरचा जो घटक आहे तो म्हणजे वास्तव संख्या, रिअल संख्या. तर पहा, पहिलं विधान काय म्हणतंय, सर्व नैसर्गिक संख्या पूर्ण असतात. आता हे नैसर्गिक हे पूर्णच्या मध्येच आहे, म्हणजे पहिलं विधान बरोबर आहे. तिसरं विधान पहा, सर्व पूर्ण संख्या पूर्णांक असतात, हे पूर्ण पूर्णांकच्या मध्ये आहे, म्हणजे सर्व पूर्ण पूर्णांक असतात, तिसरंही बरोबर आहे. सर्व पूर्णांक परिमेय असतात, आता हे सर्व पूर्णांक जे आहे ते परिमेयच्या मध्ये वर्तुळ दिसतं, चौथंही बरोबर आहे. आणि सर्व परिमेय अपरिमेय, आता परिमेय अपरिमेय असतात हे विधान चुकीचं आहे, म्हणून या ठिकाणी चुकीचं विधान आहे दोन नंबर, आणि आपल्याला चुकीचं शोधायचं लावलेलं, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढील सातवा प्रश्न, पुढीलपैकी कोणती पूर्णांक संख्या नाही? आता पूर्णांक संख्या म्हणजे काय ही आपल्याला व्याख्या जर माहिती असेल तर शून्यपासून सुरू होणाऱ्या सर्व संख्या पूर्णांक आहेत. शून्य, एक, दोन, तीन या सर्व पूर्णांक संख्येचा संच आहे. मग पर्यायामध्ये जर पाहिलं आपण तर पाच ऋण, या ठिकाणी ऋण संख्या सुद्धा पूर्णांक आहेत, लक्षात घ्या, म्हणजे शून्य आणि प्लस एक, दोन, तीन वाढत जाणाऱ्या मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन हा सर्व सेट कशाचा असतो, पूर्णांक संख्या. म्हणून या ठिकाणी धन ऋण आणि शून्य हे पूर्णांक आहे, तर वेगळं पूर्णांक नाही, एक छेद पाच, तर हा आहे अपूर्णांक. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती संख्या वजा एक छेद पाच आणि वजा सहा छेद पाचच्या दरम्यान आहे? तर पहा, या ठिकाणी जर थोडं निरीक्षण केलं आपण, वजा एक छेद पाच आणि वजा एक छेद सहा यांच्या दरम्यान असलेली संख्या एक छेद पाच आणि वजा सहा छेद पाच. तर आता हे सोडवत असताना काय करायचे तुम्हाला, तर या दोन्हीही संख्येला जर आपण पाच न पाच न गुणलं किंवा जर आपण पाहिलं की याचा भागाकार देऊयात आपण दशांशमध्ये, एक छेद पाच म्हणजे काय होईल पहा, वजा एक छेद पाच हे जर भाग दिला तर शून्य पॉईंट दोन होईल या ठिकाणी वजा, आणि वजा सहा छेद पाचला जर भाग दिला तर पाच एक पाच, एक उरलं, पाच दोन्ही दहा, म्हणजे हे होईल बघा या संख्या शून्य पॉईंट वजा शून्य पॉईंट दोन ते वजा एक पॉईंट दोन यांच्या दरम्यान असणार आहे. आता यांच्या दरम्यान असलेली संख्या पर्यायामध्ये जर पाहिलं आपण, पर्याय दिलेत वजा एक, दोन म्हणजे वजा दोन प्लस दोन छेद पाच आणि शून्य, तर यांच्या दरम्यान वजा शून्य पॉईंट दोन पासून वजा एक पॉईंट दोन पर्यंत ही फक्त एक संख्या आहे वजा एक, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे दहा छेद तीन ही संख्या टिंबटिंब आहे, तर दहा छेद तीन ही संख्या परिमेय संख्या आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे नववा, चार छेद पाच ही संख्या कोणत्या दोन संख्येच्या दरम्यान आहे? आता चार छेद पाच हे जर आपण पाहिलं तर यालाही आपण दशांशमध्ये रूपांतर करू शकता. चार छेद पाच तर हा भागाकार जर केला तर हा येईल पाच एक पाच, शून्याचा भाग पंचाअठ्ठेचाळीस म्हणजे शून्य पॉईंट आठ. तर आता शून्य पॉईंट आठ या ठिकाणी कोणत्या दरम्यान आहे तर शून्य आणि एकच्या दरम्यान शून्य पॉईंट आठ आहे, म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर या पद्धतीनं प्रत्येक प्रश्न आपण प्रत्येक चॅप्टरवरचा सोडवून घेणार आहोत, त्यामुळे हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला एन एम एस मधील सर्व गणिताच्या चॅप्टरचं स्पष्टीकरण सहज आणि सोप्या भाषेत मिळेल. यानंतर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणती संख्या परिमेय आहे? आता या ठिकाणी पहा, तीन वर्गमुळात तीन वर्गमुळात तीनचं वर्गमूळ निघत नाही, दोन वर्गमुळात दोन याचंही वर्गमूळ निघत नाही, चार अधिक वर्गमुळात चार, तर या ठिकाणी चार अधिक वर्गमुळात चार म्हणजेच दोन बरोबर सहा, तर ही परिमेय संख्या आणि पुढची दोन वर्गमुळात दोन ही पण अपरिमेय आहे, म्हणजे या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या संख्येचे दशांश रूप खंडित आहे? आता याची सोपी पद्धत सांगतो, खंडित रूप कसं ओळखायचं, एखाद्या संख्येचं खंडित रूप आहे कसं ओळखायचं. तर पहा या ठिकाणी जे चार पर्याय दिलेत, सोळा छेद तीन, पाच छेद अकरा, वजा एकतीस छेद नऊ आणि पंधरा छेद आठ. तर यांच्या छेदाचं निरीक्षण करायचं. छेद किती आहे? तीन आहे, अकरा आहे, नऊ आहे आणि आठ आहे. तर ज्या छेदाला दोन व पाच ने भाग जातो किंवा म्हणलं तरी चालेल, दोन किंवा पाच ने भाग जातो तो अपूर्णांक खंडित असतो, तो अपूर्णांक खंडित असतो.
ज्या अपूर्णांकाला दोन व पाचने भाग जातो तो अपूर्णांक खंडित असतो. मग या ठिकाणी छेदामध्ये बघा, छेदाला बरं का, लक्षात घ्या, छेदाला denominator, if denominator is divisible by two or five then that fraction is a non terminated fraction. मग या ठिकाणी कोणता असेल छेद, तर आठला दोनने भाग जातो म्हणून याचं उत्तर आहे पंधरा छेद आठ हा दशांश रूप खंडित आहे त्याचं. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या संख्येचं दशांश रूप अखंडित आहे, तर आत्ताच सांगितल्याप्रमाणे ज्या छेदाला पाच आणि दोनने भाग जातो, या ठिकाणी पहा पंचवीस आहे, पाच आणि दोनने भाग जातो तर हे खंडित आहे. पस्तीस पाचने भाग जातो हे पण खंडित आहे. सहाला दोनने भाग जातो हे पण खंडित आहे. सातला दोनने किंवा पाचने भाग जात नाही म्हणून हे आहे अखंडित. अतिशय सोपा प्रश्न, असा जर परीक्षेत आला तर तुम्ही लगेच सोडवू शकतात. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? सर्व पूर्णांक संख्या परिमेय असतात. तर आताच आपण या ठिकाणी पाहिलं होतं की सर्व पूर्णांक संख्या परिमेय असतात, पहिलं विधान बरोबर आहे. सर्व नैसर्गिक संख्या परिमेय असतात, तर या ठिकाणी पहा सर्व नैसर्गिक संख्या या परिमेयमध्येच आहेत, म्हणजे हे तीन नंबरचं पण विधान बरोबर आहे. सर्व पूर्ण संख्या सर्व पूर्ण संख्या पूर्णांक असतात, तर हे पूर्ण पूर्णांकमध्येच आहेत, म्हणजे दुसरंही बरोबर आहे. सर्व पूर्णांक नैसर्गिक संख्या असतात. आता सर्व पूर्णांक नैसर्गिकमध्ये पूर्णांक हे मोठं वर्तुळ दर्शवतं, नैसर्गिक संख्या लहान, तर हे सर्व यामध्ये नाही, म्हणून चौथं विधान चूक आहे. पहा, आणि तुमचे काही डाऊट्स असतील तरी तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकतात किंवा मला व्हॉट्सअप करू शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना आणखी एक सांगतो, यासारखेच प्रश्न आणि असेच प्रश्न परीक्षेमध्ये असणार आहेत, त्यामुळे यापेक्षा वेगळा अभ्यास करायची गरज नाही. तुम्ही एक, एक जरी पुस्तक सफिशियंट केलं जीनियस मॅथ पब्लिकेशनचं, यामध्ये बुद्धिमत्तेचे मॅथचे सर्व स्पष्टीकरण दिलेले आहेत आणि गणिताचे प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यामुळे आपली कोणतीही शंका आता राहणार नाही. यानंतर पुढील असत्य विधान ओळखा. वजा एक छेद दोन मोठा आहे वजा दोन छेद तीन पेक्षा, तर या ठिकाणी आपणास तुलना करावी लागेल, म्हणजे तुलना करावी लागेल म्हणजे काय करावं लागेल, कंपॅरिझन करूनच आपल्याला शोधावं लागेल. तर नेमकं कसं शोधायचं हे आपण समजून घेऊयात. तर पहा या ठिकाणी जे पहिलं विधान आहे वजा एक छेद दोन मोठा आहे वजा दोन छेद तीन पेक्षा, तिरकस गुणाकार करा, तीन गुणिले वजा एक म्हणजे हे झालं वजा तीन आणि दोन गुणिले हे म्हणजे वजा चार, तर हे मोठं आहे, तर हे तीन ऑलरेडी मोठं आहे, म्हणजे या ठिकाणी पहिलंच विधान बरोबर आहे. पण या ठिकाणी सांगितलंय असत्य ओळखा, म्हणजे हे सत्य विधान आहे. त्यानंतर दुसरं विधान
वजा तीन पूर्णांक एक छेद दोन बरोबर वजा सात छेद तीन. आता हे वजा तीन पूर्णांक एक छेद दोन म्हणजे हे डायरेक्ट असं लिहू शकता तीन पॉईंट पाच आणि बरोबर आहे वजा सात छेद दोन म्हणजे वजा तीन पॉईंट पाच, म्हणजे हे पण विधान सत्य आहे. आता तिसरं विधान पाहूया आपण. वजा चार छेद तीन पेक्षा मोठं म्हणजे मोठा आहे वजा एक पेक्षा. तर या ठिकाणी जर आपण छेदामध्ये पण एक लिहिला आणि तिरकस गुणाकार जर केला, एक आणि वजा चार म्हणजे हे वजा चार, तीन आणि वजा एक म्हणजे वजा तीन, तर हे वजा तीन वजा चार पेक्षा वजा तीन मोठा आहे, म्हणजे हे असं असायला पाहिजे होतं, म्हणजे हे विधान असत्य आहे, पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढची नेक्स्ट क्वेश्चन, वजा चार छेद तीन पेक्षा वजा एक ही संख्या कोणत्या दोन पूर्णांकाच्या दरम्यान आहे? तर या ठिकाणी व या ठिकाणी शब्द पाहिजे, तर ही संख्या कोणत्या पूर्णांकाच्या दरम्यान आहे? तर या ठिकाणी जर आपण थोडा विचार केला, कदाचित हा प्रश्न मिसप्रिंट असावा असं मला वाटतो. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. शून्य पॉईंट तीन सात शून्य पॉईंट तीन सात शून्य पॉईंट तीन सात ही संख्या खालीलपैकी अचूक कशी दर्शवली जाईल? आता हे रिपीटेड सदोतीस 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 रिपीटेड आहे, म्हणजे सदोतीसला या ठिकाणी आवर्ती दाखवावं लागेल, थर्टी सेवन टोटली, पर्याय क्रमांक तीन उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? तर याच्या वेगवेगळ्या पद्धतीपैकी डायरेक्ट पद्धत जर सांगायची झाली तर याला दशांश अपूर्णांकामध्ये कन्व्हर्ट करा, एवढं मी तुम्हाला सांगेन, जेणेकरून तुम्ही डायरेक्ट उत्तर शोधू शकतात. तर या ठिकाणी जर आपण दशांश अपूर्णांकाचा विचार केला तर पहिला अपूर्णांक आहे दहा छेद अकरा, म्हणजे या ठिकाणी जर हा भाग दिला तर याचं उत्तर येतं शून्य पॉईंट नऊ शून्य. त्यानंतर जर आपण दुसरा पाहिला पंधरा भागिले सोळा तर याचं उत्तर येतं शून्य पॉईंट नाईन तीन. त्यानंतर आहे अठरा भागिले एकोणीस, याचं उत्तर आहे शून्य पॉईंट नाईन फोर. आणि त्यानंतर आहे वीस भागिले एकवीस, तर याचं उत्तर येतं शून्य पॉईंट नाईन फाईव्ह. तर सर्वात लहान आहे पर्याय क्रमांक एक. आता याची एक दुसरी पद्धत सांगतो मी, योगायोगाने या ठिकाणी तशी दिसून येते. तर छेद आणि अंशमध्ये एकचाच फरक आहे, लक्षात घ्या. दहा अकरा पंधरा सोळा अठरा एकोणीस वीस एकवीस जर असा असेल तर जो अपूर्णांक लहान तो लहान, जो मोठा तो सर्वात मोठा. म्हणजे जर समान फरक असेल छेदात आणि अंशामध्ये आणि छेद मोठा असेल तरच हा नियम लागू होतो, हे लक्षात घ्या. यानंतर पुढचा प्रश्न आहे पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? आता या ठिकाणी पहिली जर पाहिलं वर्गमुळात पंचवीस अधिक वीस म्हणजे हे पाच अधिक वीस होतं, पंचवीस ही अपरिमेय नाही. पाच आणि वीस पंचवीस त्याचं वर्गमूळ निघतं पाच, ही पण अपरिमेय नाही. शेवटचं पाहूया वर्गमुळात सहाशे पंचवीस, याचं वर्गमूळ येतं पंचवीस, म्हणजे अपरिमेय संख्या आहे वर्गमुळात पाच अधिक वर्गमुळात वीस, पर्याय तीन.
यानंतर पुढील विसावा प्रश्न, पाच पूर्णांक एक छेद दोन या संख्येची दशांश रूपातील मांडणी खालीलपैकी कोणती? तर या ठिकाणी पाच पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच साडेपाच म्हणजेच पाच पॉईंट पाच, पर्याय क्रमांक चार. तर या पद्धतीने आपण पहिल्या चॅप्टरवरील वीस प्रश्नांचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तुमचे सर्व डाऊट्स या ठिकाणी क्लिअर होतील. तर पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो, ज्या विद्यार्थ्यांनी ही मार्गदर्शिका खरेदी केली नसेल तर या N M S मार्गदर्शिकेमध्ये मॅट आणि सॅट दोन्हीही घटक दिलेले असून ही मार्गदर्शिका आपणास घरपोच मिळू शकते. तीनशे साठ रुपये किमतीमध्ये ही मार्गदर्शिका आपण पोस्टाने घरपोच मागवू शकतात. आणि जर आपल्याला शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मागवायचे असतील तर जास्तीत जास्त घेतल्यास डिस्काउंटही मिळेल. आणि त्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो शेहेचाळीस एकशे बेचाळीस. लवकरच भेटूया आपण पुढील गणिताचा जो चॅप्टर आहे दोन नंबरचा, समांतर रेषा आणि छेदिका. तर समांतर रेषा आणि छेदिका या चॅप्टरसाठी आपल्याला लवकरच नवीन व्हिडिओ मिळणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण अगदी सहज आणि सोप्या भाषेमध्ये पाहू शकाल. धन्यवाद.